स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. काश्मीरच्या पेहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झालाय. नाव आणि धर्म विचारून दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळ्या झाडल्या. या घडलेल्या घटनेवरून देशात संताप व्यक्त केला जात असून ठिकठिकाणी याबाबत हिंदू समाजाकडून निषेध नोंदवण्यात येतोय. यासाठी हिंदू समाज रस्त्यावर उतरलाय. काळी फीत बांधून आणि मूक मोर्चे काढून आंदोलनं छेडली जात आहेत. कर्जत तालुक्यात देखील याचे पडसाद ठिकठिकाणी पाहायला मिळाले.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की.
कर्जत तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं पेहलगामच्या घटनेत मृत झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तर तालुक्यातील कर्जत शहर, नेरळ शहर आणि ग्रामीण भागात येत असलेल्या कशेळे परिसरात सकल हिंदू समाज या घटनेच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरला होता. कर्जत येथे टिळक चौकात सकल हिंदू समाजाकडून घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. तर नेरळ शहरातील हिंदू बांधवांनी श्री मारुती मंदिर येथून मूक मोर्चाला सुरुवात केली होती. हा मोर्चा मूक नव्हे तर आक्रोश करत महिलांनी आपल्या तीव्र शब्दात घटनेचा निषेध केला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देखील देण्यात आल्या. हा भ्याड हल्ला पाकिस्तानच करू शकते म्हणून रोष व्यक्त केला जात होता. मारुती मंदिर ते नेरळ रेल्वे स्थानक परिसर असा मुख्य बाजारपेठेतून हा मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये शेकडोंनी महिला आणि तरुण तसंच ज्येष्ठ नागरिक सामील झाले होते. कशेळे या ग्रामीण भागातही मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी सर्वप्रथम मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात झाली आणि यावेळी हा मोर्चा कशेळे नाक्यावर मुख्य चौकात येऊन थांबला. या मोर्चात सामाजिक कार्यकर्ते तसंच परिसरातील शेकडो हिंदू नागरिक रस्त्यावर उतरले होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.